17 जानेवारी ते 27 जानेवारी दरम्यान सांगलीत पार पडणाऱ्या श्रीरामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्याच्या मंडप उभारणीचा शुभारंभ आज कल्पद्रुम ग्राउंडवर मुहूर्तमेढ उभारून करण्यात आलाय. सदर कार्यक्रमासाठी कार्याध्यक्ष मनोहरजी सारडा, स्वागताध्यक्ष तथा कर्मवीर भाऊराव पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, मोहन जंगम, रमाकांत घोडके, अध्यक्ष प्रमोद मालू, सचिव लक्ष्मण नवलाई, खजिनदार ओमप्रकाश झंवर, RB Patil, Pramod Lad, Vijay Navale आदींसह सर्व समित्यांचे प्रमुख आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कुमारिकानां चित्तणी गंगा यमुनी उपसृटिः नर्मदाया उत्कृटिः महाराष्ट्रमनाङ्ग समीपिः सांगली नाम्नि ग्राम्यः संवत् 2081 का साकी साल 1946 का मासानां मासोत्तमे उत्तम मासे महामांगलिक मासे परम पवित्र मासे श्री शुक्लस्तायां चतुर्थयां अमुक गोत्रोत्पन्नोऽहं। आपका
गोत्र बोला, तुमचं काय असेल ते.
व्यापारे निरंतर प्रगति प्राप्त्यर्थं ज्ञात अज्ञात सकल दोष कुंडली वृषभ कुंडली विश्वंतरी दशा क्रूर ग्रह देवताः प्रसन्नताः पूर्वकं ज्ञात अज्ञात सकल दोष परिहारार्थं मम ग्राम्ये सामूहिक रामचरित्र रामकथा निमित्तार्थ भूमि पूजन पूजनं कर्मणम् अहं करिष्ये। वर्चवत स्वाहा इंद्र ज्योति ज्योति वर्चवत स्वाहा ब्रह्म ज्योति प्रथम संपूजितः। ओम अभीरं च गुणालं च सुवाच। ओम ब्रह्मदेव विनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते। या देवी सर्वभूतेषु ज्योतिरूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। अनेन भोजन दिवदितः भोजन पर्यन्ताहं निगं भवामहे वसो मम आहमजानि ग्रगदमात्मजासि ग्रगदम्मः। नमो गणेभ्यो गणपति विसवो नमो नमो व्रातेभ्यो व्रसभ्यो ग्रसपति विसवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपे वसवः नमो नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कवित्वजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमः। ॐ ब्रह्मविददेव द्रम्बध्वजं प्रभाक्षं विस्तन्तदेव स्तम्भः विश्वकर्मणा देवा रुद्राः पशुपतिदेवेभ्यो नमः।
मोली बांधा.
थांबा, मोळी बांधायची, गडबड करू नका.
पवित्रेण सेवितं ब्रह्मः वेदक्षदेवभ्यो नमोऽस्तु ते देवाय पं देवः सोनापत्नी भवे नक्षत्रानिवेशमानमन्त्रदेवभ्यो नमोऽस्तु ते वेदाः प्रथम वरुषमन्त्रदेव नमो सोमित्राय अवलिप्तम्। ॐ ब्रह्मः
ते सगळं जाते ना.
ॐ ब्रह्म वेदशरीरभ्यो नमोऽस्तु ते वेदाभ्यो नमः।
दगड घाला, दगड आहे, दगड.
हाताला लागेल, हाताला लागेल, आतमध्ये घेऊ नका.
मोठी मोठी दगडे घ्या तुमच्या. खडे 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 घ्या, खडे. ते पायात काढा, पायात कशाला लागायला नको. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय, महावीर भगवान की जय. हा, पहिलं म्हणत जावा.
जय प्रभु रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की
जय.
सर सर.
या अध्यक्ष आहेत कार्यक्रमाचे.
ओ साहेब, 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 ओ जरा पलीकडे जाऊ पलीकडे.
बस, वा वा.
जय श्रीराम.
हे रोज नारळ वाढवायची सवय झाली आहे. हे, रोज नारळ वाढवायची सवय झाली आहे. हो, इकडे तुम्ही या पुढे. या शिकरे साहेब, या. शिकरे साहेब पुढे या. रमाकांत भाऊ पुढे या. या चिपरे साहेब या. तुम्ही या इथे या. आता 11 दिवसात शेकडो नारळ वाढवायचे. तुम्ही काळजी करू नका. 1000 नारळ वाढवायला मिळणार आहे त्या ठिकाणी. या चिपरे साहेब या. बाबुली या, बाबुली पुढे या. चिपरे साहेब.
मागुली आहे, मागुली. अरबी कुठे आहे, अरबी? अरबी कुठे आहे? ओ, पुढे या तुम्ही. नाही, जामवंत ते. मंगल मूर्ती. ज्यांना शक्य आहे ते या इकडे फोटो. इकडे या. या हातातलं या. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज ठरलेल्या वेळेप्रमाणे दिनांक 4 जानेवारी इथं आज मंडप पूजन म्हणजे मुहूर्त आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम सुसंपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व सांगली जिल्ह्यातील अनेक संस्थेचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे, सर्व थरातील गरीब श्रीमंत सगळ्या लोकांनी उपस्थिती दाखवली आणि या कार्यक्रमाला आज सुरुवात झालेली आहे. या मंडपाचा कार्यक्रम आता येणाऱ्या 8 दिवसात पूर्ण पूर्ण होईल आणि या कार्यक्रमाची आपल्याला पूर्वीच एकदा सांगितलेलं आहे आणि आता या कार्यक्रमामध्ये सर्व भाविकांनी एक हिंदुत्वाची कडी निर्माण करा आणि या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी माझी तळतळीची विनंती आपणा सर्वांना आहे. मी गणेशचरणी प्रार्थना करतो की सांगलीतील सर्व भाविकांनी, नागरिकांनी या कार्यक्रमाला साथ द्यावी. आपलं तन, मन आणि धन ह्या तिन्ही गोष्टीची इथं गरज असते. ज्यांना जे शक्य आहे ते त्यांनी करावं आणि ह्या कार्यक्रमाची खूप चांगली शोभा वाढवावी ही सर्वांना नम्र विनंती.